मित्रांनो नमस्कार, मी सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो BharatAgri Marathi यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओला विषयाला सुरुवात करण्या अगोदर आपल्या सर्वांचे लाख लाख आभार, कारण तुम्ही दिलेला सपोर्ट, तुम्ही दिलेल्या प्रेमामुळे BharatAgri Marathi यूट्यूब चॅनलला आता दीड लाख सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. आशा करतो की हा प्रवास असाच पुढे चालत राहील आणि त्याच्यामध्ये तुमची साथ आम्हाला नक्कीच मिळत राहील. चला तर आजच्या विषयाकडे वळूया. मित्रांनो, तुम्ही तुमच्या शेतामध्ये दरवर्षी शेणखत टाकत असाल. आपण काय करतो की घरचं शेणखत असेल किंवा खरेदी केलेलं शेणखत डायरेक्ट आपल्या शेतामध्ये टाकून देतो. ही प्रोसेस इतकी सोपी आहे का? तर नाही. शेणखताचं जे शेणखताचा जो काही फॉर्म्युला आहे, शेणखताचे जे काही गुणसूत्र आहे ते आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. शेणखतामध्ये नेमकं काय काय असतं, शेणखत आपल्या शेतामध्ये आपण कशा प्रकारे टाकलं पाहिजे, शेणखत टाकल्यानंतर ते आपल्या शेतामध्ये किती दिवसांनी लागू व्हायला सुरुवात होते आणि शेणखतामध्ये आपल्याला कोणकोणते फायदे होतात. तर शेणखताची संपूर्ण परिभाषा, व्याख्या या ठिकाणी आपण समजून घेणार आहोत. आणि खास करून या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की शेणखत आपल्या शेतामध्ये टाकण्याची योग्य पद्धत कोणकोणती आहे, म्हणजे तुम्हाला कळेल की आपण कोणकोणत्या चुका करत होतो आणि त्याच्यामुळं आपलं कोणकोणतं नुकसान होत होतं. मित्रांनो, तुम्ही कोणत्याही पिकाची शेती करत असाल, तुम्ही जर तुमच्या शेतामध्ये शेणखत टाकत असाल तर नक्कीच तुमच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा, अगदी थोडक्यामध्ये मी हा व्हिडिओ पूर्ण करणार आहे. आणि व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर तुमच्या इतर शेतकऱ्यांबरोबर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चला तर सुरू करूया. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं की शेणखतामध्ये किती प्रमाणामध्ये एन पी के असतील, म्हणजे खतं असतील तुमच्या शेणखतामध्ये? आता हे का सांगतोय मी, कारण बरेच शेतकरी शेणखताला एक मुख्य खतांचा स्रोत समजतात. शेणखत टाकले त्याच्यानंतर आता काही टाकायचीच गरज नाही असं ते समजतात, तर हे खूप चुकीचं आहे. शेणखतामधील एन पी केचं प्रमाण जर पाहिलं तर जवळजवळ शून्य पूर्णांक चार टक्के नत्र फक्त त्याच्यामध्ये आहे, शून्य पूर्णांक पंधरा टक्के त्याच्यामध्ये स्फुरद आहे म्हणजे फॉस्फरस आहे, आणि शून्य पूर्णांक पन्नास टक्के याच्यामध्ये पालाश आहे म्हणजे पोटॅश आहे. तसं पाहिलं तर हे प्रमाण खूपच कमी आहे. तुम्ही जर फक्त शेणखत टाकून पीक त्या ठिकाणी घेत असाल तर हे अतिशय चुकीचं आहे. माझं तुम्हाला म्हणणं आहे की शेणखताकडे एक डायरेक्ट खताचा सो स्रोत किंवा सोर्स म्हणून न पाहता तुम्ही त्याच्याकडे एक भूसुधारक म्हणून पाहिलं पाहिजे. कारण जवळजवळ नव्वद ते नव्वद ते पंच्याण्णव टक्के तुमच्या शेणखताचं काम तेच आहे, तुमच्या जमिनीची जडणघडण सुधारवण्याचं. शेण शेणखत टाकल्यामुळे तुमच्या जमिनीची जडणघडण सुधारते, सेंद्रिय घटकांचा जो काही टक्केवारी असते ती तुमच्या जमिनीची वाढते, ऑर्गॅनिक कार्बन तुमचा चांगला होतो म्हणजे सेंद्रिय कर्ब तुमच्या जमिनीचा सुधारतो, पी एच मेंटेन होण्यामध्ये त्या ठिकाणी मदत होते, पाणी धरून ठेवण्याची क्षमता तुमच्या जमिनीची वाढते, दोन मातीच्या कणांमधील त्या ठिकाणी अंतर वाढते, हवा खेळती राहते. त्याच्यामुळं जी काही मुळांची वाढ होऊन तुमच्या झाडाची एकंदरीत वाढ आहे ती खूप तुम्हाला चांगली झालेली दिसते. परंतु याचा अर्थ असा नाही की शेणखत टाकल्यानंतर तुम्हाला इतर खतं टाकण्याची गरज नाही, बिलकुल नाही. शेतकरी मित्रांनो, शेणखताकडे एक भूसुधारक म्हणून पहा.
आता आपण पुढचा टप्पा पाहणार आहोत की शेणखत टाकण्याची नेमकी योग्य पद्धत कोणती आहे शेतामधील. शेणखत तुमच्या शेतामध्ये टाकताना सर्वात पहिली अट ही आहे की शेणखत चांगल्या प्रकारे कुजलेलं असलं पाहिजे. आता बरेच शेतकरी या ठिकाणी म्हणतात की नाही नाही शेणखत शेतामध्ये टाका, आपोआप ते कुजेल त्या ठिकाणी. असं नाही शेतकरी मित्रांनो, कुजण्याची जी प्रक्रिया आहे ती जर तुमच्या शेतामध्ये झाली तर त्या ठिकाणी एक वेगळ्या प्रकारची उष्णता तयार होते जी की आपल्या पिकांना हानिकारक आहे हानिकारक आहे. कुजण्याची सर्व प्रक्रिया शेताच्या बाहेर होणं खूप गरजेचं आहे आणि शेणखत चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी कुजणं गरजेचं आहे. तुमच्या शेणखतामध्ये खतांचं प्रमाण आहे, वेगवेगळ्या जमीन भूसुधारकांचं प्रमाण आहे, सोबतच त्या ठिकाणी कीड आणि रोगांचं देखील प्रमाण आहे. मी वारंवार का म्हणतो की शेणखत चांगल्या प्रकारे कुजलेलं हवं, कारण त्या ठिकाणी जे काही कीड आणि रोग आहेत ते आपोआप त्या ठिकाणी कुजण्याच्या प्रक्रियेमध्ये मरून जातात. फक्त चांगल्या प्रकारचा सेंद्रिय पदार्थ आपल्याला मिळतो जो की एक जमीन भूसुधारक म्हणून आपल्या शेतामध्ये काम करतो. जर तुमच्याकडे चांगलं कुजलेलं शेणखत नसेल आणि तुम्हाला जर लवकरात लवकर तुमचं शेणखत कुजवायचे असेल तर नक्कीच त्या ठिकाणी तुम्ही कंपोस्टिंग बॅक्टेरिया किंवा कल्चर तुमच्या शेणखतामध्ये मिसळू शकता. एक ते दोन लिटर तुम्हाला कंपोस्टिंग बॅक्टेरिया घ्यायचे आहेत, शेणखतामध्ये मिसळायचे आहेत, शेणखत वरखाली करायचं आहे, जवळजवळ पंचवीस ते तीस दिवस ठेवायचं आहे. शेणखत चांगल्या प्रकारे कुजेल मग तुम्हाला ते तुमच्या शेतामध्ये मिसळायचं आहे. आता कंपोस्टिंग बॅक्टेरिया कुठल्या वापरायच्या आहेत, तुम्ही आनंद ॲग्रो केअरचं फास्ट डी वापरू शकता, खूप चांगला आहे, BharatAgri ॲपमध्ये तुम्हाला मिळून जाईल. आता शेणखत शेतामध्ये टाकण्यापूर्वी दुसरी अट अशी आहे की तुम्हाला त्या शेणखतावरती बुरशीजन्य रोगासाठी वेगवेगळी प्रक्रिया करायची आहे. बरेच शेतकरी काय म्हणतात की शेणखत शेतामध्ये टाकल्यानंतर आमच्या जमिनीमध्ये आमच्या पिकावरती बुरशीजन्य रोग जास्त येतात, कारण त्या बुरशीचे स्पोर त्या ठिकाणी त्या शेणखतामध्ये असू शकतात. तुम्हाला काय करायचं आहे, ट्रायकोडर्मा विरिडी किंवा सोडोमोनास फ्लोरन्सस एक ते दोन लिटर तुमच्या शेणखताच्या खड्ड्यावरती टाकायचं आहे, शेणखत खालीवरी करायचं आहे आणि जवळजवळ दहा ते पंधरा दिवस ठेवायचं आहे. याच्यामुळे काय होणार आहे की जैविक पद्धतीने त्या ठिकाणी बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव कमी होणार आहे आणि शेणखत शेतामध्ये टाकल्यानंतर कोणतेही रोग तुमच्या शेतामध्ये येणार नाहीत. आता बरेच ऊस उत्पादक शेतकरी असतात जे ते म्हणतात की आमच्या शेतामध्ये शेणखत टाकले की हुमणीचा प्रादुर्भाव जास्त होतो. काळजी करू नका, त्याच खड्ड्यावरती ज्यावेळेस आपण बुरशीजन्य रोगासाठी प्रक्रिया करत असतो त्याच वेळेस आपल्याला मेटारायझम ॲनोसोपोली किंवा बिवेरिया बेसिनिया दोन लिटर त्या खड्ड्यावरती टाकायचं आहे आणि पुन्हा एकदा खालीवली करून दहा ते पंधरा दिवस ते शेणखत ठेवायचं आहे. कोणतेही कीड आणि रोग तुमच्या शेतामध्ये येणार नाहीत ही गॅरंटी माझी. आता या ठिकाणी तिसरी अट अशी आहे की ज्यावेळेस तुमचं शेणखत चांगल्या प्रकारे कुजेल, त्याची पावडर होईल, त्यावेळेस ते शेणखत आपल्याला चांगल्या प्रकारे तपासून घ्यायचं आहे. तपासणी कशासाठी करायची की बऱ्याच वेळेस काय होतं की शेतकरी शेतामध्येच राहत असतात किंवा गावामध्ये शेत तुमच्या त्या शेणखताचा उकिरडा असतो आणि तुमचा घरचा कचरा आणि शेणखत एकाच उकिरड्यामध्ये टाकलेला असतो, जेणेकरून काय होतं की ज्या काही प्लास्टिकच्या बाटल्या आहेत, इंजेक्शन आहेत, सुया आहेत, जनावरांसाठी लसीकरणासाठी आणलेले वेगवेगळे टाकाऊ पदार्थ असतील, काचा असतील, प्लास्टिकचे हातमोजे असतील, काही वेळा प्लास्टिकच्या नळ्या असतात, हे सर्व घटक त्या शेणखतामध्ये असतात.
शेतकरी मित्रांनो, असं शेणखत कधीच आपल्या शेतामध्ये टाकू नका. एकदा टाकल्यानंतर काय होणार नाही, परंतु वारंवार तुम्ही जर हे घटक टाकत असाल, तुमची लहान मुलं शेतामधून चालत असतील किंवा आपली जनावरं शेतामधून चालत असतील तर काय होतं की ह्या काचा, ह्या प्लास्टिकचे धारदार जर काही पदार्थ असतील तर हे आपल्याला इजा करू शकतात किंवा हे आपल्या पिकाला देखील इजा करतात. निसर्ग आणि आपली शेती हे दोन्ही प्रदूषित करतात. त्यामुळे काय करा की थोडा अट्टास करा. तुमचा जर गोटा एकत्र असेल तर तुम्हाला ह्या गोष्टी वेगळं करणं खूप गरजेचं आहे. तुमच्याकडे जर भाजीपाला पीक असेल आणि तुम्हाला जर शेणखत टाकायचं असेल तर पुन्हा एकदा मी वारंवार सांगतो या ठिकाणी तुम्हाला शेणखत कुजवून टाका, कारण कुजण्याची प्रक्रिया भाजीपाल्यासारख्या पिकामध्ये जर जमिनीमध्ये झाली तर नक्कीच तुमच्या पिकाला मोठा शॉक बसू शकतो आणि जमिनीमध्ये जेवढे काही सूक्ष्मजीव आहेत, जमिनीमध्ये जे काही गांडूळ आहेत ते देखील त्या ठिकाणी मरू शकतात. जमिनीमध्ये शेणखत टाकल्यानंतर बरेच शेतकरी वरच्या वरच शेणखत टाकतात. असं करू नका. जमिनीमध्ये शेणखत टाकायचं आहे आपल्याला आणि नंतर त्या ठिकाणी एक रोटावेटर फिरवून घ्यायचं आहे किंवा कोणत्याही दुसऱ्या पद्धतीने आपल्याला ते शेणखत मातीआड करायचं आहे, जमिनीमध्ये चांगल्या प्रकारे मिसळून घ्यायचं आहे. कारण ते शेणखत जर तसंच तुमच्या जमिनीवरती राहिलं तर बरेच जे काही सूक्ष्मजीव असतात ते उष्णतेमध्ये येऊन त्या ठिकाणी मरून जातात. म्हणून जास्तीत जास्त आपल्याला त्या ठिकाणी प्रयत्न करायचा आहे की जमिनीमध्ये शेणखत आपण चांगल्या प्रकारे मिसळून घेऊ. आता शेवटचा मुद्दा, शेणखत नेमकं किती जमिनीमध्ये टाकलं पाहिजे? शेतकरी मित्रांनो बघा की शेणखत जमिनीमध्ये किती टाकावं हे याला काही लिमिट नाही, कारण तुम्ही जेवढं जास्त टाकाल तेवढं चांगलं आहे. बरेच शेतकरी याला पिकानुसार प्रमाण ठरवतात, परंतु मी म्हणतो की पिकासाठी शेणखत नसतं, शेणखत तुमच्या जमिनीसाठी असतं, जमिनीला सुधारण्यासाठी शेणखत असतं. त्यामुळे चार ते पाच टन प्रति एकरी आपण शेणखत टाकावं. एकरी तुम्ही दोन ट्रॉली शेणखत दरवर्षी जरी टाकलं तरी पुरेसं आहे, त्याच्यापेक्षा जास्त टाकू नका. ते शेणखत चांगल्या प्रकारे कुजवून आपल्या जमिनीमध्ये मिसळा आणि त्याच्यावरती कोणतंही तुम्ही पीक घेतलं तरी चालेल. एक खूणगाठ बांधून ठेवा, शेणखत जमिनीसाठी असतं, डायरेक्ट पिकासाठी खूप कमी प्रमाणामध्ये त्याचा फायदा होतो. जमीन सुधारल्यानंतर आपण जे काही वरून खते टाकतो किंवा वरून वेगवेगळे जे जीवाणू आपण शेतामध्ये टाकतो त्यांचं मल्टिप्लिकेशन चांगलं होतं, टाकलेल्या खतांचं अपटेक चांगलं होतं, मुळांची वाढ होण्यासाठी जमिनीमध्ये चांगल्या प्रकारचे पोषक वातावरण तयार होतं. म्हणूनच तुमची जमिनीच्या वरची जी पिकं आहेत ती चांगली वाढलेली तुम्हाला दिसून येतात. शेतकरी मित्रांनो, मला जितकं या ठिकाणी नॉलेज आहे शेणखताबद्दल ते मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न केलेला आहे. दिलेली माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. शेणखताबद्दल जर तुमच्या मनामध्ये इतर कोणतेही प्रश्न असतील तर कमेंट्स बॉक्समध्ये लिहा, त्याच्यावरती देखील तुम्हाला उत्तर देण्याचा मी नक्की प्रयत्न करेल. आणि जे काही मी कंपोस्टिंग बॅक्टेरिया किंवा ट्रायकोडर्मा, सोडोमोनस, मेटारायझम ॲनोसोपोली, बिवेरिया बेसिनिया यांची नावं सांगितलेली आहेत, हे बऱ्याच वेळा काय होतं की तुमच्या नजीकच्या कृषी सेवा केंद्रामध्ये उपलब्ध होत नाहीत. काळजी करू नका, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये BharatAgriची लिंक आहे, त्याच्यावरती क्लिक करा आणि हे BharatAgri ॲपमधून तुम्ही ऑनलाईन सगळं खरेदी करू शकता. त्या ठिकाणी तुम्हाला चांगल्या प्रकारचा डिस्काउंट मिळतो आणि मात्र तीन ते चार दिवसामध्ये तुमचा प्रोडक्ट तुमच्या घरी येतो, तो देखील शंभर टक्के कॅश ऑन डिलिव्हरीसह. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयावर बोलण्यासाठी. तुर्तास धन्यवाद.